नमस्कार मित्रांनो, बिबट्याने धपाटा देणारी जोडी काय आहे ही बातमी? महाराष्ट्रात सध्या बिबट्याचा हाहाकार माजलेला आहे आणि त्यामध्ये एक खरी घटना आपल्या समोर आली आहे. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. प्रसंग पहिला. भर दुपारची पुण्याच्या घाटमाथ्यातून कोकणात उतरणाऱ्या थिपथिप्या घाटासमोरील पूर्वेच्या घाट जंगलात गायगुरे थोडी भीतभीतच चरत होती. एका मोठ्या दगडाच्या कडेला कान्हू बसलेला होता. सकाळपासून गुरे वळवण्याचं काम केल्याने त्याला झपकन डोळा लागला. या सर्वांवर नजर होती ती बिबट्याची. त्याने संधी साधून थेट एका गायीवर झेप घेतली. मात्र गायीचा गळा धरणं चुकले आणि बिबट्या गायीच्या पाठीवर स्वार होत शिकारीसाठी झटपाटा करू लागला. त्यामुळे गुरे उधळली, गाय घाबरली आणि कान्हू जागी झाला. त्याने जवळच्या काठीसह बिबट्यावर झेप घेत एक जोराचा सणसणीत सपाटा बिबट्याला दिला. मार खाऊन बिबट्या पळून गेला. कान्हू दिवसभर जनावरे चारून सायंकाळी घरी परतला. त्याची पत्नी कोंडाबाईला ही घटना सांगितली. तिला त्यात काय आश्चर्य वाटलं नाही, कारण असे प्रकार संसारात अनेकदा घडले होते. मग प्रसंग दुसरा, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. वेळ मध्यरात्रीची होती. झोपडीत एका बाजूला कान्हा गाढ झोपलेला होता. सावध झोप असलेली कोंडाबाईच्या जमिनीला लागलेल्या कानाला कंक जाणू लागला. ही हालचाल नेहमीच्या जनावरांची नसल्याचा तिला कळाले. तिने डोळे उघडताच समोर झोपडीत घुसून चुलीजवळ झोपलेला वाघ्या कुत्र्याला बिबट्याने ओढत नेत असल्याचं तिला दिसलं. कोंडाबाई घाबरली नाही. तिने पटकन कान्हूला उठवले. तोपर्यंत बिबट्याने कुत्र्याला पिकात ओढून नेलं होतं. कान्हू विजेच्या चपळाईने धावला. त्याने अंधारात बिबट्यावर दगडांचा मार केला. भला मोठा बिबट्या हतबल झाला आणि त्याने कुत्र्याला सोडून पळ काढला. मग कान्हूने जखमी कुत्र्याला पुन्हा झोपडीत आणलं. कान्हू आणि कोंडाबाईच्या संसाराचा बिबट्या हा अविभाज्य भाग आहे. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून दोघेही बिबटे, लांडगे, जंगली कुत्रे, अजगर, साप यांना तोंड देत छान संसार करत आहेत. लवासा भागातून ताम्हिणीकडे जाणाऱ्या कळशी भागातील जंगलात नऊ पिढ्यांपासून राहणाऱ्या ढेंबीची वस्ती आहे. त्यातील आठव्या पिढीतील जानू ढेंबीचा मुलगा कान्हू हा याच जंगलात वाढला. शिवकाळातील देवता वरदायिनी जनतामातेचा भक्त असलेला कान्हू शौर्यवान असला तरी तो एक कष्टाळू शेतकरी आणि पशुपालक आहेत. तर कोंडाबाई म्हणजे समोरच्या जंगलातून दोन तास चालत गेल्यावर लागणारा भोरदेवी डोंगरातील शेतकरी नागू धाकलू मारगाळे यांची झुंजार कन्या आहेत. कान्हू आणि कोंडा दोघेही शाळेत गेलेले नाहीत, पण जंगलात त्यांनी जीवनशैली छान शाळा भरवली. मी बारा वर्षाचा असताना आमचे लग्न झाले. तेव्हा लग्न लहानपणी लागते आणि नवरी मात्र माहेरीच राहायची. ती मोठी झाली की मग सासरी यायची. माझे वडील व कोंडाचे वडील डोंगरी मित्र होते. त्यांनी आमचे लग्न जुळवून दिले. आमच्या पिढींनी मुलीला धन मानले होते, त्यामुळे आम्ही मुलींना हुंडा देत असे. माझ्या वडिलांनी सुद्धा कोंडाबाईच्या वडिलांना सोळाशे रुपये हुंडा दिला आणि मग आमचे लग्न झाले. वाघ्या कुत्र्याच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत कान्हा आपल्या जीवनाची कहाणी सांगत होता. कान्हूबाई म्हणाल्या की डोंगरात पाणी नव्हतं, त्यामुळे वऱ्हाडी आणि माहेरच्या डोंगरातील खोल भागातून डोक्यावर पाणी वाहून आणले. त्यानंतर लग्नाचं वरण भातांचा स्वयंपाक बनवला. लग्नाला गावातील पाचशे माणूस जेवलं. मला पहिली मुलगी सीताबाई झाली. मग पांडुरंग, सुमन, पूर्वा, प्रकाश झाले. माझे सारे बाळंतपण या जंगलात सासू बाबाबाईंनी केले. आम्ही वाघ, कोल्हे, गवे, डुकरे, सापांना तोंड देत चाचणी, वरी, भात, ज्वारीची शेती करून मुले वाढवली. इथले बिबटे खोडकर आहेत. त्यांना बऱ्याच वेळा नवऱ्याने बदडून काढले आहेत. इतक्या वर्षानंतर त्यांच्या खोडा आता आम्हाला सवयी झाल्या आहेत. बिबटे सतत मार खातात आणि पुन्हा आम्हाला त्रास देतात, पण त्यांनी आम्हाला कधीही इजा केली नाहीत. आम्ही सुद्धा त्यांना कधीही घाबरलेलो नाहीत. कान्हू आणि कोंडाबाईला चूल पेटवण्यासाठी रॉकेल हवे असल्यास ते आणायला पानशेतला जावे लागत असे. त्यासाठी पूर्ण बारा ते चौदा तास चालावे लागत असे. या झुंजार वनजोडीने लाख संकटे झेलत मुलींची लग्न केले. पांडुरंग व प्रकाश यांना शिकवले. मुलांनी आता पुण्यात कार वॉशिंग सेंटर काढले आहेत. जंगल आता कायमचे सोडून शहरात जाण्याइतके पैसे या कुटुंबाकडे आले आहेत. मात्र कान्हू आणि कोंडाबाईचा जीव या जंगलात घुटमळत आहेत. ते तिथेच अजूनही शेती करून जगत आहेत. त्यांची गुणवान मुले वेळ काढून स्वतःच या जंगलात जातात आणि आईबाबांच्या शेतातलं आऊत धरतात. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.